पेठ तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा बोरवठ, तालुका पेठ, जिल्हा नाशिक या शाळेचे मुख्याध्यापक मनोहर मोरे यांनी एस एम सी मध्ये लाखो रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याचा खळबळजनक आरोप कृष्णा चंद्रकांत राऊत यांनी केला आहे. त्याबाबत त्यांनी केंद्रीय माहितीच्या अधिकारात माहिती मागवली असता त्या माहितीत खूप मोठी तफावत त्यांना आढळून आली आहे. तसेच प्रोसेसिंग बुकमध्ये दिलेल्या माहितीत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांच्या सह्या न करता मुख्याध्यापकांनी स्वतःच माहिती देऊन स्वाक्षरी केली आहे. शाळेला एकूण एकोणावीस लाख चौदा हजार चारशे तेहतीस रुपये निधी प्राप्त झाला असून त्यातून तेरा लाख शहाण्णव हजार पाचशे चौतीस रुपये खर्च केल्याचे दाखविले गेले आहे. हा निधी सन दोन हजार वीसच्या आदेशान्वये हा निधी सन दोन हजार वीसच्या अगोदरचा नमूद आहे. म्हणून या माहितीत मोठी तफावत असल्या कारणाने.